मित्रांनो नमस्कार. आपण आज सोलापूर जिल्ह्यामधील करमाळा तालुक्यातील साडे या गावामध्ये आलेलो आहोत आणि या गावामध्ये असा एक जबरदस्त प्रयोग केलेला आहे आणि ह्यांनी आपल्या शेतामध्ये शेवग्याची लागवड केलेली आहे. ही लागवड शेवग्याच्या शेंगा काढण्यासाठी नाही, तर ही लागवड शेवग्याच्या पानांची पावडर करण्यासाठी लागवड केलेली आहे आणि ह्या पावडरचा व्यवसाय हे मोरे साहेब करत आहेत. तर नमस्कार सर, सर्वांना आपला परिचय सांगा.
नमस्कार. मी महादेव मोरे, गाव साडे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
शेवग्याच्या पानांची पावडर सध्या महाराष्ट्रात जास्त कुठं बघायला मिळत नाही, मग अशा प्रकारचा नवीनच प्रयोग आपण कसा केला?
हो.
म्हणजे
नाही, ह्या आपण सुरुवात कोरोना काळामध्येच केली होती. आपल्याकडे पूर्वी पारंपरिक शेती बी होती. पारंपरिक शेतीमधून नंतर शेवगा लागवड वगैरे शेंगासाठी केली होती 18-19. कोरोना काळात माझ्याकडे 9.5 एकर शेंगासाठी शेवगा होता, पण खूप वाईट परिस्थिती, अगदी लावलेले पैसे सुद्धा निघले नाही. त्याच्यातूनच व्हिडिओ बघता बघता युट्यूबला असेच पानांची शेती होती असे आयडिया मिळाली आणि त्याच्यातूनच मग 2019-20 ला आपण सुरुवात केली होती. सुरुवातीला आपण 4-4.5 एकरवरती लागवड केली होती. मार्केटिंगचा वगैरे कुठलाही अनुभव नव्हता, पण एक चालायला चालू म्हणजे सुरुवात केल्यानंतर वाट सापडते, त्याप्रमाणे आपल्याला या क्षेत्रामध्ये लागवड झाल्यानंतर ऑटोमॅटिक मार्केटिंग वगैरे सापडत गेलं.
एकरामध्ये सध्या किती उत्पन्न मिळते एकरी?
नाही, याचं मार्केटिंग बेसवर असतं. तुम्ही मार्केटिंग कसं करताय,
साधारणपणे सरासरीचा विचार केला तर एकरामध्ये
मोठ्या क्वांटिटीमध्ये जरी केलं तर 3 लाखापासून 5 लाख रुपयापर्यंत मिळतं. जरी तुम्ही आपलं होलसेलमध्ये विकला 80 ते 120 रुपये किलो, ॲव्हरेज 100 रुपये किलो जरी विकला आणि 3 टनापासून 5 टनापर्यंत ॲव्हरेज येतं. 3 टन काढला तर 3 लाख होते, 5 टन काढला तर 5 लाख रुपये होतात. ज्याच्या त्याच्या मेहनतीवर आहे. शेवटी शेती ही काय बांधावर उभं राहून होत नाही, तुम्हाला त्यामध्ये घाम गाळावाच लागेल. त्याच्यामुळे तुम्ही शेतीमध्ये किती प्रमाणात तुमचे त्याला एफर्ट आहे त्याच्याप्रमाणे तुम्हाला त्याचं प्रोडक्शन येणार. तुम्ही लक्ष दिलं तर 5 टन बी काढू शकता. थोडं म्हणजे जमीन बी पाहिजे, खत व्यवस्थापन असेल, तुमचं पाणी, या सगळ्या गोष्टीवर उत्पन्न अवलंबून असतं आणि हवामानाचे बी साथ पाहिजे. म्हणजे या सगळ्या गोष्टीचा विचार केला तर 3 ते 5 टनापर्यंत उत्पन्न येऊ शकतं.
आता बऱ्याच जणांना वाटतं की आपण कुठला व्यवसाय करायला पाहिजे, कोणता व्यवसाय करायला पाहिजे. हा पण एक प्रकारचा व्यवसाय झाला ना.
हो, नाही, कुठल्या शेती हा एक व्यवसायच आहे. फक्त याला म्हणजे बघण्याचा दृष्टिकोन बदलाय पाहिजे. जे तुमचे पारंपरिक शेती आहे त्याला थोडं ट्रेडिशनल करायला पाहिजे, थोडा बदल करायला पाहिजे. बाकी लोक करतात म्हणून कांदाच करायचा, ऊस करायचा किंवा बाकी पिकं असतील सोयाबीनच पेरायचं, तसं न करता थोडंफार आपलं एकर 2 एकर किंवा अर्धा एकरापासून थोडा बदल करायलाच पाहिजे. नाहीतर आपला जो शेतकरी आहे तो पारंपरिक शेतीमधनं कुठल्याच पद्धतीने बाहेर पडायला तयार नाही. जे आहेत पिकं त्यावर ते फक्त आपली रोजीरोटी चालते. थोडा जर बदल केला तर तो शेतकऱ्याचं जीवनमान नक्कीच वाढेल. अगदी आपल्याकडे ज्यावेळेस पारंपरिक पिकं होते त्यावेळेस अगदी गाडीला पेट्रोल टाकलं टू व्हीलरला सुद्धा अवघड होतं. म्हणजे थोडं रोजरोटी चालते किंवा हा उदरनिर्वाह चालतो, पण त्याच्यात गॅरंटेड नसतं.
उदरनिर्वाह चालतो.
काही वेळेस काय होतं तुम्हाला माहिती की माल आला तर बरोबर पिकाचे बाजारभाव पडून जातात आणि काही वेळेस म्हणजे आपण उत्पन्न नाही शेतामध्ये त्यावेळेस रेट खूप वाढलेले असतात, पण आपल्याकडे मालच नाही. या दोन्ही बाजू पूर्ण विरुद्ध असतात. ज्यावेळेस बाजार आहे त्यावेळेस माल नाही आणि माल आहे त्यावेळेस बाजार नाही, या पूर्ण दोन्ही विरुद्ध गोष्टी होऊन जातात.
आता सध्या तुम्ही किती एकरामध्ये शेवग्याची पावडरसाठी शेवग्याची लागवड केलेली?
आता आपलं सगळं 6.5 एकर मध्ये आहे.
आता हा प्लॉट मागे मला वाटतं ह्या जी पानांची तोडणी झालेली आहे वाटतं हे साईडला
हो, हा कट केलेला आहे. साधारणतः आपण याला आता एक 15 दिवस झाले कटिंग करून.
15 दिवस. हा किती एकराचा प्लॉट आहे हा?
15 दिवस. हा 1 एकर आहे. हा प्रायोगिक तत्वावर ज्यावेळेस आपण सुरुवात केली त्यावेळेस ODC 3 होता 4-4.5 एकर मध्ये. पण नंतर ज्यावेळेस 2023 मध्ये आपण थोडा अभ्यास केला त्यावेळेस लक्षात आलं की ODC 3 पेक्षा वलयपट्टी व्हरायटी पानांसाठी चांगली. मग आपण हा वलयपट्टी व्हरायटी 2023 ला ट्रायल वर 1 एकर मध्ये केली होती. अतिशय चांगले रिझल्ट आले. गेल्या वर्षी आपण पूर्ण ODC हा शेवगा काढला आणि आता नवीन जवळजवळ आपलं 5.5 एकर वरती ODC वलयपट्टी व्हरायटी लागवड झालेली आहे.
आणि ह्या शेजारी दुसरा साईडला जो आहे तो हा प्लॉट किती एकराचा आहे?
तो 2.5 एकर आहे आणि पलीकडे रोडच्या कडेला आहे तो 3 एकर आहे. नवीन लागवड आहे पूर्ण हे सगळं
म्हणजे टोटल 6.5 एकरावर खास पानांसाठीच तुम्ही.
6.5 एकर मध्ये आहे सध्या. पानांसाठी स्पेशल पान आहे, याच्यामध्ये दुसरं आपलं शेंगा वगैरे हा उद्देशच नाही, फक्त पानांसाठी.
आता जर शेवग्याची जी पावडर आहे त्या पावडरचा साधारणपणे मार्केटमध्ये काय रेट आहे सध्या?
नाही, तुम्ही मार्केटिंग कसं करता? किरकोळमध्ये जर डायरेक्ट कस्टमरला केलं, तुमची मार्केटिंगची तयारी असेल तर मग 1000, 1200, 1500 रुपये किलोपर्यंत रेट आहेत. मग तुमचं पॅकिंग किरकोळ पॅकिंगमध्ये 100 ग्रॅम, 200 ग्रॅम, 500 ग्रॅम किंवा 250 ग्रॅम ज्या पद्धतीने तुम्ही पॅकिंग कराल, 100 ग्रॅम जर केलं तर तुमचं ते अगदी 200 रुपयाला बी जात आहे.
किरकोळमध्ये गेलं तर 100 ग्रॅमचं पॅकेट.
हो, पण डायरेक्ट कस्टमर मध्ये मग तुम्हाला डायरेक्ट म्हणजे जे लोक कंझ्युम करणार आहे त्यांना दिलं तर चांगले रेट मिळून जातात.
आणि त्याच्यावरती समजा 500 ग्रॅमचं पॅकेट केलं तर?
नाही, जेवढं तुम्ही क्वांटिटी वाढवाल तेवढे रेट कमी होतात. त्याच्यामुळे जेवढं म्हणजे एक मिनिमम 200-250 ग्रॅम रनिंग मध्ये चालून जातं. तुम्ही मग त्याच्यामध्ये अर्धा किलो 1 किलो करू शकता. 1 किलो केलं तर 1000 रुपये किलो जाऊ शकतं.
1 किलो केलं तर सरासरी जो रेट आहे ह्या पावडरचा, तर सरासरी किती रेट राहतो?
मोठ्या ऑर्डरला रेट राहत नाही. शक्यतो ज्या कंपन्या आहेत त्या छोट्या म्हणजे मोठ्या प्रमाणात जो माल असतो टनामध्ये तो पाल्याच्या स्वरूपामध्ये घेतात आणि जे छोट्या ऑर्डर असतात म्हणजे तुमचं मार्केटिंग तुम्ही त्याला FSI वगैरे घेऊन किंवा तुमचं ब्रँडिंग करून विकलं तर रेट चांगले मिळतात. मग याच्यामध्ये दुसरं रिसेलिंगचा पर्याय असतो, म्हणजे काही लोक आपल्याकडून माल घेणार आणि ऑनलाईन साईटला अमेझॉन, फ्लिपकार्टला वगैरे विकतात. हे लोकांची काही शेती वगैरे नाही किंवा हे प्रोडक्शन करत नाही, हे सेलर असतात फक्त.
म्हणजे दुसऱ्या कोण माल घेतात आणि ते विकतात, रिसेल करतात.
हा, विकतात किंवा काही मेडिकलवाले असतात, मॉलवाले असतात, रिपॅकिंग करतात आपल्याकडून माल घेणार कच्चा, मग त्याचे रेट क्वांटिटीवर असतात. तुम्ही किती प्रमाणात माल उचलताय त्याच्यावर. मोठ्या ऑर्डरला काही जास्त रेट मिळत नाही. टनामध्ये ज्यावेळेस आपण पावडर देतो साधारणतः तुमचं मग पाल्यापेक्षा 10 रुपये जास्त रेट मिळतो.
पण त्या रेटला तुमचं प्रोडक्शन कॉस्टच तेवढी गेली असते, त्यामध्ये घट झालेली असते किंवा लेबर चार्ज, मशिनीचा मेंटेनन्स, इलेक्ट्रिक बिल अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये खर्च वाढला जातो. म्हणजे पाला आणि पावडरमधनं बेनिफिट तेवढंच, पण तुम्ही जर किरकोळमध्ये मार्केटिंग केलं तर मग त्याचा फायदा तुम्हाला 10 पट जास्त मिळू शकतो.
10 पट जास्त मिळतो.
हो.
आता सध्या तुम्ही कुठं कुठे ही पावडर सप्लाय करताय, कुठं कुठे सेल करताय?
नाही, आपलं कसं आहे, अगदी भारतामध्ये पूर्ण जवळजवळ 20 ते 25 राज्यामध्ये जातेच आणि बाहेर बी अमेरिका, USA मध्ये जाते आणि नेपाळला वगैरे जाते आपली पावडर.
हा. अशा प्रकारचा पावडरचा व्यवसाय एखाद्याला घरच्या घरी चालू करायचा म्हणल्यावर यासाठी कोणत्या कोणत्या मशिनरी लागतात?
यासाठी आपल्याला एक पल्वलायझर म्हणून मशीन लागते पावडर बनवण्यासाठी. अगदी ती म्हणजे तुम्ही मल्टीपर्पज घरगुती दळण असेल, धान्य वगैरे दळण्यासाठी किंवा तुमचं मसाला वगैरे करण्यासाठी किंवा हळकुंड वगैरे बारीक करण्यासाठी असते, मल्टीपर्पज येते. ते वापरलं तर एकदम चांगल्या अशा पद्धतीने पावडर होऊन जाते यामध्ये. आणि बाकी मग काय पॅकिंग मटेरियल वगैरे तुम्ही कशा पद्धतीने करताय, 20 छोट्या पॅकिंगमध्ये मग तुम्हाला जसं पाहिजे तसे पाऊच, स्टँड पाऊच किंवा सिल्वर पाऊच जसं पाहिजे तसं मटेरियल मिळतं. आणि एखादी तुम्ही पॅकिंगसाठी छोटी हिटिंग मशीन वगैरे 800 रुपये किंवा 1200 रुपयापर्यंत किंमत आहे, ते बी वापरू शकता सुरुवातीच्या काळामध्ये.
मग ह्यासाठी ही पावडर सेल करायची म्हणलं मार्केटला तर ह्यासाठी काय लायसन वगैरे लागतं?
हा, FSI म्हणून लायसन येतं, ते आपण जर घेतलं तर मग आपण पॅकिंग करून विकू शकतो आपल्या ब्रँडने. बेसिक काय होतं, आता शेतकऱ्याला म्हणजे लगेच तयार करणं आणि विकणं शक्य नाही. सुरुवातीला थोड्याफार प्रमाणात केलं आणि सुरुवातीला पाल्याची वगैरे विक्री केली, थोड्या प्रमाणात जर मार्केटिंग वगैरे करता आलं का, तर शेतकरी काही पिकवाय वेळ देतो पण विकाय वेळ देत नाही.
होतच
त्याच्यामुळं मग सुरुवातीला डायरेक्ट तो पावडर करून विकू शकत नाही. सुरुवातीला अगदी मिक्सरवर सुद्धा आपण ग्राइंड करून पावडर करू शकतो, लगेच मशिनरी वगैरे घ्यायची काही गरज नाही.
करू शकतो. गरज नाही, खरं आहे ते.
आणि मार्केट स्टेबल व्हायला किंवा तुमचं चांगलं व्यवस्थित हे बसायला मार्केट कमीत कमी 2 ते 3 वर्षाचा कालावधी जातो. तुम्ही आज शेतामध्ये जर काढलं 4-5 टन प्रोडक्शन काढलं तर तेवढं शक्य नाही. तुम्ही महिन्याकाठी एक सुरुवात जर केली तर 10-20 किलो सेलिंग होऊ शकतं किरकोळमध्ये. मोठ्या ऑर्डरला कंपन्यांचं खूप मोठं डिमांड राहते. आणि किरकोळसाठी काय होतंय, आज मार्केटमध्ये लोक शोधत आहेत काही नवीन मिळतंय का, काय करता येईल का, एक पैसे सगळ्यांनाच कमवायचं आहे. त्याच्यामुळं मी ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस खूप कमी मार्केटमध्ये लोक होते. आम्ही चालू केलं त्यावेळेस महाराष्ट्रात कोण मोरिंगा पावडर विकणार नव्हतंच.
नव्हतं.
ते आपण लागवडीपासून ते काढणीपर्यंत, मार्केटिंगपर्यंत, वाहतूक, ट्रान्सपोर्टेशन सगळ्या गोष्टीसाठी आपण हेल्प करतोच. आणि जर किरकोळमध्ये करायचं असेल तर तुम्हाला अगदीच पाऊच कशा मागवायचे, मशिनरी सगळ्या डिटेलमध्ये आपण त्यांना माहिती देऊ शकतो. पण थोडं टाइम द्यावा लागतो, लगेच मार्केटिंग होत नाही त्याचं.
म्हणजे समजा अशा प्रकारचे पावडरचं कुणाला व्यवसाय करायचा आहे, आपल्या शेतामध्ये लागवड करून पावडर वगैरे करायचं आहे, मग त्याच्यामध्ये ते कुठलं बियाणं लावायचं, ते शेवग्याची लागवड किती अंतरावर करायची, एका झाडामधलं किती अंतर आहे किंवा दोन ओळीमधलं किती अंतर आहे, ह्या सर्व प्रकारचं.
नाही नाही, यामध्ये काय होतं, आता आपण वलयपट्टी केवळ पानांचा उद्देश आहे, आपल्याला शेंग घ्यायची नाही, त्याच्यामध्ये याच्या लागवडीचं अंतर 2 लाईन मध्ये शक्यतो 5 फूट ठेवा आणि 2 रोपांमध्ये 8 ते 9 इंच ठेवा. एकरी 10 ते 11 हजार झाडं बसतात आणि साधारणतः 2.5 ते 3 महिन्यात पहिली कटिंग येते. पहिल्या कटिंगला एकच सिंगल झाड असतं, त्याच्यामुळे उत्पन्न कमी येतं. ज्यावेळेस कटिंग करणार, फुटवे वाढणार, त्यावेळेस तुमचं तिसऱ्या कटिंगपासून 700-800 किलो कटिंगला उत्पन्न येतं. 2 महिन्यानंतर पुढच्या कटिंग येतात. पहिल्या कटिंग नंतर कंटिन्यू 2 महिन्यामध्ये 6 कटिंग वर्षभरामध्ये मिळून जातात. आणि नंतर जे आहे ते आपलं 8 वर्षापर्यंत कंटिन्यू उत्पन्न येणार. पहिल्या 2 कटिंगला जरी उत्पन्न कमी आलं तरी तिसऱ्या कटिंग पासून फुटवे वाढल्यानंतर तुमचं कंटिन्यू तेवढं उत्पन्न पुढे राहतच. एक 600 किलो ते 800 किलोच्या दरम्यान, किंवा काही वेळेस जर व्यवस्थित सांभाळा 1 टनापर्यंत ॲव्हरेज जातं.
टनापर्यंत.
हो, 1 टनापर्यंत वाळलेला पालाचं आपल्याला उत्पन्न निघू शकतं.
मग ह्याच्यामध्ये डायरेक्ट व्यवसाय करणारा व्यक्ती डायरेक्ट पाला बी विकू शकतो आणि पावडर करून बी विकू शकतो.
हो, पाला म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये. आता कसं आहे, तुम्ही माल उत्पादित केला, बॅगा भरल्या, डायरेक्ट जेवढा असेल तुमचा टन असेल, 800 किलो असेल, 500 किलो असेल, तो एकदाच विकल्या जाणार. त्याच्यात तुम्हाला काय कुठलं पॅकिंग नाही, कुठलं ब्रँडिंग नाही, कुठलं लायसन वगैरे काही लागत नाही.
डायरेक्ट ओला पाला विकू शकतो तुम्ही, वाळलेला पाला.
वाळलेला वाळलेला ओला बी घेतात, पण ठराविक काही कंपनी आहे, त्याच्यामुळे त्याचं लिमिटेशन आहे.
म्हणजे तो पाला झाडाचा तोडल्यानंतर त्याला काही वेळ, थोडा वेळ वाळवावा लागत असेल.
हो, एक 5-6 तास वाळवलं की पाला वेगळा होतो, फांदी वेगळी होते, पूर्ण काड्या बाजूला निघतात आणि तो वाळलेला पाला आपण डायरेक्ट बॅग भरली की डायरेक्ट तो विकला जातो.
किती प्रोडक्शन निघते शेवगा पावडरचं?
नाही, आता थोडं पहिलं ओडिसी होतं ते कमी केलं. आता सगळे नवीन लागवड असल्या कारणाने ह्यावेळेस थोडं म्हणजे आता कमी, पण दीपावलीनंतर आपलं कमीत कमी महिन्याला एक 3, 4, 3, 3.5 किंवा 4 टनापर्यंत बी जाईन मंथली.
पावडर.
हो, एक 2 महिन्याला कटिंग येते. जरी वन टाइम सगळं 6.5 एकर मध्ये जरी म्हटलं तर एक 700 किलो जरी म्हटलं तरी 4 टनापर्यंत 4-5 टन 2 महिन्याला आरामात निघू शकतो आपला.
सुरुवातीला ज्यावेळेस तुम्ही ही शेवग्याची पावडरचं ठरवलं करायचं हे व्यवसाय, म्हणजे हे समजा शेती करायची ठरवलं, त्यावेळेस तुम्हाला लोकांनी बरंच वेड्यात काढलं असेल की पानाची कसं काय बा पावडर विकता येणार आहे, कसं काय त्याला मार्केट सापडेल.
कुठलीही नवीन गोष्ट करताना थोडा विरोध असतो, घरचा असतो, समाजाचा असतो, किंवा लोक वेड्यात काढतात, काहीतरी करतंय वेड आहे म्हणणार. पण त्या वेडेपणातच काहीतरी माणूस करू शकतो आणि रिस्क घेतली तरच तुम्ही म्हणजे काहीतरी वेगळं करून 4 पैसे कमवू शकता. पारंपरिक शेती केली तर मग त्यामध्ये काही एवढं प्रॉफिट होत नाही आणि थोडं जगावेगळं काहीतरी करण्याचं धाडस बी पाहिजे, त्यामध्ये रिस्क असतेच. पण ज्यावेळेस तुम्ही सक्सेस होता त्यावेळेस अगदी अक्षरशः लोक तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतात. त्याच्यामुळं थोडं म्हणजे या गोष्टीला खूप लोक हसत होते. आज देखील काही लोकांना माहित नाही, ते म्हणतात एवढ्या दाट शेवगा लावलाय, ह्याला कधी शेंगा येणार, कधी विकणार हा, अशा म्हणजे मजा करतात.
किंवा आपल्याकडे बी बरेचसे लोक व्हिजिटला येतात.
पिंगल टवाळे करत असतील.
आता मी 5 वर्षापासून या क्षेत्रात आहे, अगदी A to Z म्हणजे टोटल तुम्ही म्हणजे ते प्लॉटवर काय कंडिशन आहे, कशामुळे काय झालंय किंवा किती प्रोडक्शन येणार आहे आपल्याला पूर्ण अंदाज आहे. पण आजही माझ्याकडे बरेचसे लोक येतात, येणार, मजा करणार, बघणार आणि म्हणजे या क्षेत्रामध्ये येतात, करतात, बघतात, पण लोकांची उतरायची तयारी नाही. त्याच्यामुळे भविष्यात आता मी 5 वर्षापासून तर आहे, खूप चांगली मार्केटची संधी आहे आणि पुढील 5 वर्ष देखील खूप मोठे मार्केट, म्हणजे पुढील 5 नाही 10 वर्षापर्यंत सुद्धा खूप मार्केट चांगलं आहे या क्षेत्राला. आता या क्षेत्रामध्ये आणखी लोक खूप कमी आहेत आणि डिमांड आणि सप्लायचा विचार केला तर जे आपल्या म्हणजे मार्केटमध्ये बघितलं तर आज परिस्थिती अशी, जे बाजारात विकतंय ते शेतकरी पिकवतंय, म्हणजे बाजारात विकत नाही, ज्याला मार्केट खूप वेगळं आहे त्या गोष्टीमध्ये कोण रिस्क घेत नाही.
रिस्क घेत नाही.
माणूस सेफमध्ये म्हणणार भाजीपाला केला तालुक्याच्या ठिकाणी विकन, जिल्ह्याच्या ठिकाणी विकन, तसं म्हणणार हे कोण खाणार, ह्याला कोण घेणार आहे, त्यामुळे रिस्क घेत नाहीत लोक. फळं भाजीपाला असेल लोक लगेच तयार होतात, पण या गोष्टीला तेवढ्या सिरियसली म्हणजे घेत नाहीत. आणि पारंपरिक शेतीपासून शेतकरी तेवढा सहजासहजी वेगळा होऊ शकत नाही. रिस्क घेतलं तरच तुम्ही काहीतरी होऊ शकता किंवा तुमचं काहीतरी म्हणजे करिअर घडू शकतं. तुम्ही सेफ झोन मध्ये मग त्याच्यात काही जे चाललंय ते चाललंय, सगळ्या सोबत चालणारच आहे.
आता महाराष्ट्रातले बरेचसे असे तरुण आहेत नोकरीसाठी पुण्यासारख्या मुंबईसारख्या शहरामध्ये जातात, मग तिकडे गेल्यानंतर आई वडील गावाला असतात, मग त्यांच्याकडून बी शेती होत नाही, भरपूर अशी शेती पडीक पडते. मग अशा पडीक जमिनीवरती सुद्धा अशा प्रकारचं लागवड करून एक चांगल्या प्रकारचं उत्पन्नाचं साधन ठरू शकतं.
हो, सुरुवातीला थोडं एकर 2 एकर पासून सुरुवात केली तर चांगलं आहे. ज्यावेळेस आपल्याला अनुभव येतो त्यावेळेस मग आपण क्षेत्र वाढवू शकतो. आणि एकदम फास्ट पीक आहे तुमचं, अगदी 2.5-3 महिन्यामध्ये कुठल्याच पिकाचं उत्पन्न येऊ शकत नाही, एवढ्या फास्ट हे पीक येते. त्याच्यामुळे सुरुवातीला ट्रायल बेसवर एकर, अर्धा एकर किंवा 2 एकर पर्यंत लागवड केली, अनुभव आला, माहिती झाली तर तुम्ही क्षेत्र वाढवू शकता. याला काही जास्त ट्रेड असं लेबर नाही, लय रॉकेट सायन्स नाही किंवा काही नाही या क्षेत्रामध्ये. अगदी साधं थोडक्यात सांगायचं म्हणलं तर जनावरांचा चारा पीक, जसं तुमचं ते गिन्नी गवत वगैरे आहे किंवा मक्का वगैरे कसं चाऱ्याचं पीक आहे, एवढंच की हे जे गिन्नी गवत कट केल्यानंतर हे रिपीट येतं आणि 8 वर्ष चालतं एकदा लावल्यावर. त्याच्यामुळे जास्त लक्ष द्यायची गरज नाही आणि रोग किडीचा एवढं जास्त याच्यावर प्रादुर्भाव नाही. फक्त याला 1-2 महिन्यात एकदा ज्यावेळेस आपली कटिंग होते एखाद्या कीटकनाशकांचा किंवा अगदी नीम तेल, करंज तेल याचा वगैरे स्प्रे घेतला तरी बी याच्यावर जी आळी पडते ती कंट्रोल होऊ शकते. त्याच्यामुळे वर्षभराचा तुमचा खर्च जर बघितलं तर कीटकनाशक किंवा औषधाचा 1000-1500 रुपये खर्च होतो. आणि बाकी खतं बी एकदम कमी लागतात. शेणखत वगैरे वर्षातनं एकदा दिलं तर बाकी एवढी जास्त खत द्यायची गरज नाही. किंवा तुम्ही जीवामृत आहे, वेस्ट डिकम्पोजर वगैरे स्लरी देऊ शकता. आणि बाकी मग कटिंगचा वगैरे साधारणतः एक 3-3,500 रुपये एका कटिंगला खर्च येतो. वर्षभराचा विचार केला तर तुमचा साधारणतः 18-20 हजार रुपये लेबरवर खर्च होईल.
आणि बाकी मग तुमचं बाकी एकदा जर लागवड झाली तर नंतर नांगरणी नाही किंवा जास्त असं बाकी काही गोष्टी करण्याची गरज नाही, त्याच्यामुळे कोणीही करू शकतं. आणि 2 महिन्यात एकदाच 2 दिवस जर आपण वेळ दिला तर 1 एकराची कटिंग करणे, पाला वाळवणे आणि बॅग पॅक करणे हे काम होऊन जातं.
शेवग्याचे ह्याचे रोपं भेटतात का बियाणंच लावावं लागतं?
शक्यतो बिया लावणं सगळ्यात सोपं राहतं. आणि एकदम म्हणजे रोपांचं काय होतं, झाडांचे आपण जर बॅगेत वगैरे तयार केले ट्रेमध्ये मुळीचे स्प्रिंग होते, जे जमिनीमध्ये पीक येतं त्याचे मुळे जमिनीमध्ये एकदम चांगल्या अशा पद्धतीने जाते, त्याची वाढ एकदम व्यवस्थित होते, भरपूर अशा पद्धतीने वाढ चांगली होऊन आपल्याला भरघोस असं उत्पन्न येतं. त्याच्यामुळे शक्यतो बियापासून लागवड करणं सगळ्यात चांगलं.
बियाणं लावल्यानंतर किती दिवसाला हे झाड कटिंगला येतं?
तुमच्या जमिनीच्या प्रतीवर किंवा खताच्या उपलब्धतेवर, पाण्यावर डिपेंड आहे. चांगली जर जमीन असेल, चांगली उपजाऊ, तर मग एक साधारणतः 2.5 महिन्यामध्ये देखील पहिली कटिंग येते.
2.5 महिन्यामध्ये.
2.5 महिन्यामध्ये. थोडी कमजोर असेल, खत कमी असेल तर मग 2 म्हणजे 3 महिने धरून चालावं लागते,
म्हणजे साधारणपणे 3 महिन्यामध्येच ह्याचं उत्पन्न चालू होतं.
चालू होऊन जातं.
मग वर्षभरामध्ये किती वेळेस कटिंगला झाड येतं?
वर्षभरात 6 कटिंग होतात. पहिल्या कटिंगला जरी 2.5-3 महिने गेले आपले, नंतरच्या कटिंग आपण 2-2 महिन्याने घेऊ शकतो आणि दुसऱ्या वर्षीपासून तर 6 कटिंग आरामात होतात.
म्हणजे ह्या झाडाला वाढ जास्त आहे चांगल्या प्रकारे.
सगळ्यात फास्ट पृथ्वीवर जर सगळ्यात जास्त वेगात काय वाढत असेल, एरंडापेक्षा सुद्धा फास्ट काय वाढतं तर शेवगा वाढतो. 2 महिन्यामध्ये 8 ते 10 फुटापर्यंत याची हाईट होते. याच्या इतकं फास्ट कुठलीच वनस्पती वाढू शकत नाही.
ह्या पिकासाठी कुठल्या प्रकारची जमीन आवश्यक आहे?
हे पीक भारतात कुठल्याही जमिनीमध्ये होऊ शकतं, हलकी असेल, मुरमाड असेल किंवा काळी माती असेल. फक्त याला एकच अडचण की तुमचं पाणी जर शेतामध्ये साचून राहत असेल तर त्या ठिकाणी याची शेती होऊ शकत नाही. याचे जे आहे ते मुळे सोडून झाडं खराब होतात. त्याच्यामुळे शक्यतो जिथं पाण्याचा निचरा होणार आहे, अगदी हलकी मुरमाड जमीन असू द्या, त्या जमिनीमध्ये सुद्धा एकदम चांगल्या अशा पद्धतीने पीक येतं. आणि पूर्ण भारतामध्ये कुठल्याही वातावरणामध्ये हे येणारं पीक आहे. उष्णकटिबंधातलं पीक आहे आणि भारतातलं सगळे वातावरण जर बघितलं तर जवळजवळ उष्णच असतं, त्यामुळे कुठल्याही भागामध्ये हे पीक येत आहे.
म्हणजे फक्त पाण्याचा निचरा होणारी जमीन पाहिजे.
निचरा होणारी पाहिजे. आणि शक्यतो पावसाळ्यामध्ये तर आता पाणी देण्याची गरज नाही. पाणी व्यवस्थापनाच्या बाबतीत म्हटलं तर तुम्हाला थंडीचं 15 दिवसात नाही एकदा, जमिनीच्या प्रतीनुसार भारी जमीन असेल तर 20 दिवसात एकदा पाणी देऊ शकता, किंवा हलकी जमीन असेल तर 15 दिवसात एकदा, आणि उन्हाळ्याचं 8 दिवसात एकदा पाणी देता येतं. भारी जमिनीला 10 दिवसात एकदाही देऊ शकता. आणि शक्यतो म्हणजे पाणी जरी नसेल, आता आपण बघितलं तर महाराष्ट्राचा बराचसा पट्टा ड्राय येतो. अगदी आमचा सुद्धा खूप कमी पाण्याचा म्हणजे भाग आहे, पावसाचं प्रमाण बी कमी असतं आणि एप्रिल मे मध्ये आमची खूप अडचण असते पाण्याची. त्याच्यामुळे जरी पाणी जरी नाही दिलं तरी हे झाड मरत नाही, फक्त तुमचं उत्पन्न बंद होणार आहे. एक अर्धा महिन्यात किंवा एखादी कटिंग तुमची फेल जाणार, एवढाच फरक पडतो. नंतर तुम्हाला नवीन लागवडीची गरज पडत नाही. नवीन ज्यावेळेस तुमचा पाऊस चालू होतो त्यावेळेस लगेच त्याला नवीन फुटवे येऊन ते वाढ होऊन जाते. त्याच्यामुळं जास्त असं नुकसान वगैरे होत नाही. नाही तर बाकी पिकं कसं आहे, तुम्ही 1.5-2 महिना जर पाणी नाही दिलं तर पूर्ण जळून त्याची राख होते. मग ते शेत तयार करून परत आपल्याला खर्च वाढत जातो, नवीन लागवड वगैरे. तसं याचं एकदा लावलं 8 वर्ष कुठल्या याला जास्त रोग किडीचा त्रास नाही किंवा जास्त पाणी कमी पडलं म्हणून बी काही त्रास होत नाही.
आणि 2-2 महिन्याला कंटिन्यू चांगल्या अशा पद्धतीने याचं उत्पन्न मिळतं. त्याच्यामुळे आपलं नक्कीच आपल्याला याच्यातून चांगला असा फायदा इतर पिकांच्या तुलनेत होतो.
म्हणजे पाण्याचं बी जास्त प्रमाण लागत नाही.
नाही, एवढं म्हणजे टेन्शन नाही या पिकाला. एकदम पाणी जरी नसेल 2 महिना तरी कुठलं तुम्हाला पाण्यासाठी काही हे करायची गरज नाही. मग हाय असं सोडून द्या, पीक वाळत नाही. पाऊस झाला लगेच ग्रो होणार, नवीन वाढ होऊन लगेच फुटवे येणार, लगेच हाय असं तुमचं पूर्वीसारखा प्लॉट होऊन जातो.
आता समजा एखाद्या नवीन शेतकऱ्याला किंवा एखाद्या महाराष्ट्रातील एखादा समजा बेरोजगार माणूस आहे, त्याला बुवा अशा प्रकारचा पावडरचा व्यवसाय करायचा आहे, समजा शेतामध्ये पावडर झाडं लावायचे त्याचं, मग अशा प्रकारचे सुरुवातीला जी ह्याची माहिती असते किंवा ह्याचा जे मार्केटची माहिती असते, अशा प्रकारचे माहिती त्यांना कोण देऊ शकतं?
नाही, आपल्याकडं स्वतः ते व्हिजिट वगैरे करू शकतात. शक्यतो रविवारी वगैरे या, रविवारी मी पूर्ण वेळ शेतकऱ्यांसाठी देतो. का तर या अगोदर आपण असे लोकांचे नवीन नवीन प्रयोग वगैरे बांबू वगैरे बघत हिंडत होतो.
हम्म.
मलाही जाणीव आहे, मी एक शेतकरी आणि जरी आज आपण खूप यामध्ये प्रगती केली किंवा चांगलं जरी आपलं इन्कम होत असेल, ही तरी शेतकऱ्याला हवी हीच अपेक्षा.
हम्म.
आपल्यापुरतं मर्यादित न राहता याचं एक मोठ्या प्रमाणात मार्केटिंग आणि प्रोडक्शन व्हावं त्या दृष्टीनं आपण म्हणजे पूर्ण शेतकऱ्यांना सहकार्य करतो. पण बरेचसे शेतकरी काय होतं की इतर फोन न करता किंवा अवेळी भेटायला येतात इतर वेळेस वगैरे, थोडी गैरसोय होते, त्यांची होते, आमची होते, कामाचा व्याप असतो.
हम्म.
आता यामध्ये जर फील्डमध्ये बघितलं तर अगदी शेतापासून म्हणजे काढणी लागवडीपासून ते मार्केटिंग पर्यंत किंवा शेतीला पाणी देणे, स्प्रे करणे, मी स्वतः सगळे शेती वगैरे पाहतो. त्याच्यामुळे खूप धावपळ असते आणि एक दिवस आपण एक दिवस देऊ शकतो. शक्यतो रविवारी जर आले तर कुठलाही शेतकरी असेल त्याची गैरसोय होत नाही किंवा आपण व्यवस्थित रीतीने त्यांच्या टाईमनुसार कधी जरी दिवसभरात आले तरी माहिती देऊ शकतो.
हम्म.
आणि फोनवरती आपण माहिती देण्याचा प्रयत्न करतो. पण बऱ्याचशा वेळेला काय असतं, खूप म्हणजे घाई असते, गडबड असते किंवा कामाचं काही हे असतं, त्यावेळेस आपण फोन घेऊ शकत नाही.
हम्म.
भरपूर शेतकऱ्यांचे फोन येतात पण तेवढे फोन कॉल घेणं आपल्याला शक्य नसतं. मग ज्यावेळेस मी फ्री आहे त्यावेळेस तर तुम्हाला 100% रिस्पॉन्स देतोच, फोन घेतलाच जातो.
हम्म.
असं नाही की तुम्हाला फोन नंबर दिलाय फोन हे म्हणजे काही कारणाने मग पर्सनली बी लाईफ असतं काही वेळेस.
हो, बरोबर आहे.
आणि शक्यतो काही होतं, लोक रात्री अपरात्री फोन करतात.
हम्म.
रात्री 9 नंतर शक्यतो मी फोन सायलेंट केला असतो. सकाळी ज्यांना फोन करायचा 8:30-9 नंतर केला तर काही अडचण येत नाही. आणि कामात नसेल तर आपण कॉल घेऊन तुमचं पूर्ण म्हणजे माहिती देतोच. आणि काही लोक मग व्हॉट्सअपला वगैरे बी माहिती घेऊ शकतात. व्हॉट्सअपला आपण डिटेलमध्ये माहिती, त्यांचे जे शंका कुशंका असतील त्याला आपण उत्तर व्यवस्थित आपल्या टायमानुसार देऊ शकतो.
संबंध महाराष्ट्रभरामधून ह्या व्यवसायाबद्दल, शेवग्याच्या पावडरचा व्यवसाय कसा केला जातो, ह्याची पावडर कशी केली जाते याच्या अधिक माहितीसाठी आपल्याला सरांच्या फार्म हाऊसवर भेट द्यायची असेल तर आपण प्रत्येक रविवारी हे सर शेतकऱ्यांसाठी देत असतात.
बऱ्याचशा लोकांचं काय होतं की वारंवार फोन येतात रविवारी, माझ्या पुढे शेतकरी भरपूर असतात.
हम्म. हम्म.
शक्यतो येण्याच्या अगोदर तुम्ही व्यवस्थित रीतीने लोकेशन किंवा ऍड्रेस वगैरे घ्या, म्हणजे कुठल्या पद्धतीत त्रास होत नाही. नाही तर काय होतं आपण
तर आपला ॲड्रेस सांगा सर एकदा सविस्तरपणे.
आमचं गाव साडे आहे, तालुका करमाळा आहे, जिल्हा सोलापूर आहे.